नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. गव्हाण गावात कृषीप्रधान संस्कृतीतील कृतज्ञतेचा बैलपोळा हा उत्सव थाटामाटात साजरा. गावकऱ्यांनी दिले शेतकऱ्याबरोबर शेतीत राबणाऱ्या बैलांना सन्मान. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात कृषीप्रधान संस्कृतीतील कृतज्ञतेचा बैलपोळा हा सण थाटामाटात साजरा करण्यात आला. या बैल प्राण्याला आदर देणारा पहिला महान राजा अशोक सम्राट यांनी या प्राण्याला सन्मान देण्यास सुरुवात केली होती. तर त्यांनी बैल या प्राण्याला त्यांच्या राज्यचिन्हातही समाविष्ट केले होते. बैल एक कष्ट करणारा प्रामाणिक प्राणी असून महान सम्राट अशोक राजांनी आपल्या साम्राज्यात कृषी प्रदेशात एक दिवसीय बैलाचा सन्मान करण्यासाठी उत्सव आयोजित केले होते. त्यांच्या राज्यपाल सातवाहन राजांनी हा उत्सव महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडूमध्ये सुद्धा लोकप्रिय केले असल्याचा संदर्भ प्राचीन भारताच्या इतिहासात दिसून येतो. या महान परंपरेनुसार उत्सव साजरा होत असताना गव्हाणगावचे प्रतिष्ठित नागरिक अभिजित शरद पाटील, आशिष अजित पाटील, गव्हाणगावचे सरपंच बालाजी गुडसुरे, मुंबई पोलीस सेवानिवृत्त माजी डेप्युटी कमिशनर गणेश रेकुळवाड, माजी प्राचार्य रामचंद्र तोडकर, पोलीस पाटील रावसाहेब पाटील, मानवी हक्क अभियानाचे अनिल घोडके यांच्यासह गावातील अनिल पत्तेवार, भानुदास उडते, विद्याधर उडते, भाऊसाहेब उडते, कोंडिबा रेकुळवाड, भगवान कुंजटवाड, DR Ghodke, Gondraj Ghodke, Sailani Munjewar, Pandhari Ghodke, Laxman Gaikwad सह गव्हाण गावातील सर्व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KJ news India Marathi, Jalkot प्रतिनिधी गणपत वजिरे. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.